नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं आवडत्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, 16 जुलै 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी असतात. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि आपल्याला या ठिकाणी मित्रांनो निम्मे पैशावर बैल जोडी भेटणार आहेत, कारण या जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात, चांगली क्वालिटीचे असतात मित्रांनो आणि संपूर्ण खरेदी ही बेले बाजाराची असते. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज सहा जोडे आहे, 12 बैल.
सहा जोड्या आणलेले आहेत, म्हणजे 12 बैल आणलेले आहेत आपले. कुठली खरेदी असते अण्णा आपल्याला?
बेले बाजार.
बेले बाजाराची खरेदी असते.
हां, 1 रुपयावर होतो, झोपून पैसे द्यायला
आपल्याकडे व्यवहार कसा होतो? 1 रुपयावर. चॅनल झोपून पैसे. चॅनलच्या माध्यमातून अजून आले 2-4 हजार रुपये प्रत्येक जोडीच्या मागे कमी करणार आहेत.
कमी हो.
बरोबर. एक नंबर जोडीची काय किंमत आहे?
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
90.
90 पर्यंत होतील. बाजारामध्ये कितीला मागणी झाली जोडीची?
याचे 75.
75ला मागणी झालेली. हे गावरान खिल्लार आहेत का?
हां,
म्हणजे मित्रांनो गावरान खिल्लार आहेत. दाताला कसे आहेत?
6-6 हजार.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी काय आहे यांची मग?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
हां, मालक आहे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला प्रत्येक जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
2-4 हजार कमी होईल. हां,
मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. एक नंबर व्यवहार आहे आणि पूर्ण बाजार फिरा, पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला एक नंबर जोड्या फक्त यांच्या दावणीला पाहायला भेटतील. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. हा सिंगल आहे का अण्णा?
सिंगल आहे.
काय ऑफर आहे सिंगलची?
याचे सांगायला 55.
सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील मग?
दिला ना.
दिला गेला. कसा आला व्यवहार?
42,000.
42,000ला घेणार आहेत का? बरं मित्रांनो, 42,000ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
हां,
दादा नाव काय आपल्याला?
राजू बाबा डांगे.
कुठले आहेत आपण? बरोबर. 42,000ला व्यवहार केलेला आहे. किती रुपये बेनं दिले यांनी आता?
यांनी 20,000.
20,000 रुपये दिलेत. यांना हाकलून पैसे देणार बाकी. बरोबर. मित्रांनो, गॅरंटीचा बैल होता. 20 आपला 42,000ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. शेतकरीनं बैल घेतलेला आहे.
गावठी आहे.
गावरान खिल्लार या चांगल्या क्वालिटीचा आहे. हे जोडीचे
यांचे 95.
सांगायला 95,000 रुपये, 4-4 दाते.
95,000. 4-4 जाते.
गॅरंटी काय अण्णा यांची?
गाड्या वखरची.
गाड्या वक्करची गॅरंटी. फायनल किती किमती असतात व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. गॅरंटीचा बैल जोडी मित्रांनो या ठिकाणी. दाताला किती सांगितले? 4-4.
4-4 दात.
4-4 दात आहेत. बरोबर. हा सिंगल आहे का अण्णा?
हां,
काय ऑफर आहे?
याचे सांगायला 45, 35 फायनल.
सांगायला 45-35 पर्यंत होणार आहेत.
हां, 6 दात.
दाताला कसं आहे अण्णा? 6 दात आहेत. काय गॅरंटी व्हायची वाली?
गाड्या वखरची.
गाड्या वकरची गॅरंटी असणार आहेत. मार्के पैशाची स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर. या जोडीचे अण्णा
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 आणि द्यायला कितीपर्यंत?
हां, 85.
85 पर्यंत होतील. दाताला कसे आहेत दोघी?
करदाते आणि एकदम गरीब आहे.
दाताला दोघी करदात आहेत. यांची गॅरंटी एकदम गरीब आहेत, शांत आहे मित्रांनो, एकदम गरीब आहेत. बाई माणसाने पण सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही, लहान मुलांनी सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही.
लहान पोराला धरायला लावा.
क्वालिटी बाय चांगला क्वालिटी आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. गॅरंटी वन जोड्या असतात मित्रांनो. ये जोडीची
यांचे सांगायला 1.5 आहे,
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला 90 पर्यंत होतील.
द्यायचे 90.
दाताला कसे आहेत
हे करदाते
दाताला करदात आहेत, गॅरंटीचे बैल आहेत, फुल गॅरंटी एकदम.
एक.
बरोबर. मित्रांनो, दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे स्वतः अण्णा असणार आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये मित्रांनो. मधुकर गुलाब चौधरी यांची दावण तुम्ही बाजार समितीला कोणाला पण विचारा, तुम्हाला दावणीपर्यंत पोहोचवतील ते. एक सिंगल आहे का अण्णा?
हां, चार दात आहे.
चार दात आहेत. काय ऑफर आहे मानायची?
हिचे सांगायला 45 आहे, पण 35ला फायनल.
सांगायला 45-35 पर्यंत होणार आहे. बरोबर. हा सिंगल आहे का अभि?
हां,
काय ऑफर आहे याची?
याचे 45 सांगायला, 35 फायनल आहे.
सांगायला 45-35 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसं आहे?
हां, चार दात आहे.
चार दाते फक्त. कशाला चालू या?
याला श्यामे गोंड्याचा आहे.
स्वामी गोंड्याला चालू मित्रांनो, चारच दाते फक्त. तर आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या बैलजोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या, त्यांच्याकडे व्यवहार कसा होतो आपण संपूर्ण माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला शेडमध्ये दावण बांधलेली असते, प्रॉपर दावण असते मित्रांनो. शेतकरी मंगळवारी नाही पण आला तर मध्ये पण आला कधी पण तरी तुम्हाला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटणार आहेत. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला त्यांनी, आपण तसं व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.